डायल एकशे बाराला कॉल करून खोटी माहिती दिल्याबद्दल विनायक विलास गायकवाड याच्याविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
डायल एकशे बाराला कॉल करून भावानं मर्डर केल्याची खोटी बातमी दिली. पोलिसांनी शहानिशा केल्यावर अशा प्रकारची कोणतीही घटना घडली नसल्याचे निष्पन्न झाले. असा कॉल करणारा विनायक विलास गायकवाड, राहणार निवारानगर, सोलापूर याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम दोनशे सतरा अन्वये M I D C police ठाण्यात गुन्हा नोंदला आहे. अशी माहिती देणारा कॉल केल्यास एक वर्षाचा कारावास आणि दहा हजार रुपयांचा दंड वसूल केला जाईल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे. M I D C police ठाण्याचे पोलीस अंमलदार सोमनाथ वाघमारे हे सत्तावीस मार्च रोजी पी सी आर मोबाईल एक मध्ये कर्तव्यावर होते. त्यांना मध्यरात्री एक अठ्ठेचाळीसला डायल एकशे बारा वरून कॉल आला की Ganesh textiles M I D C Solapur येथे फोन करणारा व्यक्ती घटनास्थळी असून त्याच्या भावाने मर्डर केला आहे. त्यावर ते Ganesh textiles M I D C Solapur येथे गेले. तेथे कॉल करणारा विनायक विलास गायकवाड, राहणार एकशे एकोणतीस निवारा नगर, सिद्ध हनुमान मंदिराजवळ, सोलापूर हा मिळून आला. त्यावेळी त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने मीच डायल एकशे बाराला कॉल केला होता असे सांगितले. त्यानुसार त्याच्याकडे घटनेबाबत विचारणा केली, त्याच्या नातेवाईकांकडे चौकशी केली, मात्र अशी कोणतीही घटना घडली नसल्याचे त्यांनी सांगितले. यावरून संबंधित व्यक्तीने डायल एकशे बारावर कॉल करून खोटी बातमी दिल्याने त्याच्या विरुद्ध M I D C police Thane येथे भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम दोनशे सतरा प्रमाणे गुन्हा नोंदला आहे.